गुढीपाडव्यासाठी आपण आज गुढी बनवणार आहे, जी साखरेची असती.
हं.
त्यासाठी आपण पॅन घेणार आहे ज्यात आपण आप्पे बनवतो, तो वाला पॅन यूज करायचा. त्यासाठी अजून एक दोरा पाहिजे.
हं.
गोधडीचा दोरा वापरणार आहे आपण.
हं.
तो पहिला आपण ह्या पॅनमध्ये असा ठेवून आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा आहे. हा कट करून घ्यायचा. आता आपल्याला साधारणपणे एवढा धागा लागणार आहे. ठीक आहे, फोल्ड केलेला आहे. त्यात आपण पहिलं तूप लावून घेणार आहे. ह्याला लावणार आहे, सगळ्यांमध्ये लावायचं आहे थोडं थोडं.
हं.
सगळ्यांना लावून घेतले. आणि आता गॅस पेटवायचा आहे. गॅसवर पॅन नाही ठेवायचा, गॅसवर पातेलं ठेवायचं. डायरेक्ट त्याच्यात साखर घेतली मी, एक वाटी घेतली. आता आपण पाणी टाकणार आहे. फक्त साखर भिजस्तोवरच पाणी टाकायचं, लय नाही टाकायचं. दुधाचं पातेलं त्याला उकळी आल्या आपण याच्यात दोन चमच दूध टाकणार आहे. जो येईल साखर साखरेचा वरती, मग तो आपण काढायचा आहे.
हं.
म्हणजे पांढरी शुभ्र अशी आपली गाठी बनवा. मग पहिले याला उकळी येऊन द्यायची, म्हणजे साखर वितळली पाहिजे. हम्म. आपण ह्याच्यात दूध टाकणार आहे. दूध दे दो. हे व्हाईट पण आले नाही, काढायचे. हे झाले की नाही चेक करण्यासाठी आपण पाण्यात पाणी घेतली वाटीत, पाण्यात हे टाकायचं थोडं. नाही झालं, गाठ बनाय पाहिजे अशी.
हं.
हम्म. आपण बघू शकतो आपली झाली की नाही. हा पाण्यात टाकली मी. हम्म.
हं. झाले, बिंदू झाले.
झाले. हम्म.
हं.
आपण यात फूड कलर टाकलाय. आपला धागा आहे त्या पॅनमध्ये पसरवून घ्यायचा.
तार पडायला सुरुवात झाली, याचा अर्थ हे गोठायला आले.
म्हणून हे पटकन टाकायचं असतं. टीप अशी की पटकन टाका आणि थोडं लवकरच घट्ट होऊन.
हं. आणि इकडे पण लक्ष द्या, नाही तर तुमचं पण जळायचं सुरू होऊ शकतं. आमचं कडेचं जळायला लागलेलं, पण आमचा पाक एकदम नीट होता.
मी रात्रभर ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मी हे काढले.
हं.
अशा प्रकारे झाले.
तुम्ही वाटलंच तर कलरची पण बनवू शकता. आम्ही व्हाईट कलरची पण बनवणार आहे. मी तुम्हाला ती झाल्यावर एक दाखवते. तुम्ही बघू शकता आम्ही पांढरी पण कलरची गुढी बनवलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता.
हम्म.
तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. त्याचबरोबर तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.